मुळा नदीकाठी नदीकाठ प्रकल्प सुरू होण्यापूर्वी हे असं दिसत होतं. हा जो पूल दिसतोय तुम्हाला हा आंबेडकर पूल आहे. त्याच्या अलीकडच्या बाजूला बाणेर आहे आणि पलीकडच्या बाजूला जिथे ही हिरवी झाडी दिसते आहे हा pimpri Chinchwad महानगरपालिकेत येणारा पिंपळे निलखचा भाग आहे. आता हा प्रकल्प सुरू झाल्यावर काय झालं ते या चित्रात दिसतंय. पूल मगाचाच आहे पण आपण वेगळ्या अँगलनी बघतोय आणि उजव्या बाजूला जी मगाशी जी झाडी दिसत होती ती या पुलाच्या पलीकडे उजव्या बाजूला होती आणि तुम्हाला दिसतंय की तिथली फारच थोडी झाडी शिल्लक उरलेली आहे आणि बाकी सगळं निघून गेलेलं आहे. pimpri Chinchwad महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे की त्यांनी आत्तापर्यंत नदीकाठासाठी एकही झाड तोडलेलं नाही आहे किंवा परवानगी दिली नाही. मग त्यांच्या परवानगीशिवाय जर ही झाडं तोडली असतील तर त्याच्यावर काही कारवाई झाली का? कधी कारवाई होणार आहे? आणि तुम्हाला इथं दिसेल की झाडं ही काही फक्त एक वेगळी सुट्टी बघण्याची गोष्ट नाही. झाडांबरोबर झुडपं असतात, वेली असतात, गवत असतं, सगळी परिसंस्था एकत्र असते. त्यात छोटे प्राणी असतात, कीटक असतात, पक्षी असतात. अशी सगळी परिसंस्था त्यांनी इथे नदीकाठ सुधारच्या नावाखाली उद्ध्वस्त केलेली आहे.